नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्याकडून मिरज तालुक्यातील कृष्णा नदी काठावरील ढवळी, कृष्णाघाट, निलजी, बामणी, जुना धामणी, नवी धामणी, अंकली, हरिपूर या पूरपट्ट्यातील गावांना भेटी देऊन नागरिकांशी थेट संवाद साधला. तेथील नागरिकांच्या अडचणी आणि समस्या ऐकून घेतल्या. तिथूनच प्रशासनाला अधिकारी यांच्याशी थेट संपर्क साधून समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यामुळे सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना पुराचा धोका वाढत होता. यावेळी खासदार विशालदादा पाटील यांनी संसदेमध्ये केंद्रीय जल आयोगाच्या नियमाप्रमाणे पुराच्या पाण्याचं नियोजन व्हावं असं संसदेमध्ये आवाज उठवला आणि प्रशासनाने कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्य यांच्या आंतरराज्य बैठकीत नियोजन होऊन पाणी विसर्जनाचे नियोजन केले आणि अलमट्टी धरणाचा विसर्ग वाढवण्याचा कर्नाटकने निर्णय घेतला. जनावरांचा चारा, आरोग्याचे प्रश्न, खंडित झालेला विद्युत प्रवाह, पुरामुळे खराब झालेले रस्ते याबाबत त्या त्या भागातील प्रशासकीय अधिकारी यांचा थेट संवाद साधला आणि पूरबाधित लोकांना तातडीनं मदत करण्याचे आश्वासन दिले आणि आदेश दिले. यावेळी अण्णासाहेब कोरे, विज्ञान माने, संजय मेंढे, करण जामदार, चंद्रकांत हुलवान, शिवाजी दुर्वे, आदिनाथ मगदूम, महावीर पाटील, अशोक मोहिते, विकास मोहिते, नंदाताई कोलप, चंद्रकांत पाटील, कल्लप्पा मगदूम, अजित चौगुले, सचिन जाधव, पोपट गोरे, प्रशांत चव्हाण, भीमा उदगावे, धनराज सातपुते, योगेश जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.